होडीनं तुम्ही व्हा पुढे, तुम्ही व्हा पुढे. पत्नी पाठीमागे बघत होती. सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. सगळेच्या सगळे होडीमध्ये बसून पुढे जात होते. हा शेतकरी कमरा इतकं पाण्यामध्ये, खड्डा कुठे कळत नव्हतं महाराज. खड्ड्यातून रस्ता काढत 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 तो गोठ्यापर्यंत गेला. दोन दिवस पाणी प्रचंड होतं. ती सर्जा राजाची जोडी, ती मुकी जनावरं, त्यांनी पाहिलं महाराज आपल्या शेतकऱ्याला. जसं आई दोन दिवस गावाला जावी आणि लांबूनच लेकरांनी आई बघावी आणि त्या लेकरांनी आई ग म्हणून किंकाळी मारावी आणि धावत जाऊन आईच्या गळ्याला मिठी मारावी. पण ती मुकी जनावरं, त्यांना पळता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, पण मालकाला पाहिलं डोळ्यातून खळखळ अश्रुधारा वाहू लागल्या महाराज. हा मालक जवळ गेला, हा मालक जवळ गेला. यानं, हे सर्जा, हे राजा, पाणी खूप वाढलं रे मालक. दोन दिवस झालं पोटात चाऱ्याचा कण नाही मालक. मालक पाणीही पिता येत नाही, पाणी दूषित झालंय मालक. बस तुम्हाला पाहायची इच्छा होती मालक. काय आहे, काय काय घडणार आहे माहीत नाही मालक. त्यावेळेला त्या शेतकऱ्यानं म्हणावं, अरे तुम्ही आतापर्यंत मला जगवलं, आता मी तुम्हाला जगवणार. मी एवढा मी एवढा निर्दयी नाही का मी तुम्हाला माझ्या गोठ्यात मरून देईन. त्या शेतकरी राजानं त्या दोनही बैलांची जी रशी असते ना, ते जे दावं, ते तोडलं महाराज, ते कापून घेतलं आणि दोनही मैला बैलांना मोकळं केलं. हे सर्जा, हे राजा, जा जा, जगलो वाटलो वाचलो तर भेट भेटू परत. तुम्ही आता जा, आता प्राण वाचवणं गरजेचं आहे. जिकडे रस्ता दिसेल तिकडे जा, पण तुमचा प्राण वाचवा. तेवढ्यामध्ये एक होडी आली महाराज. त्या शेतकऱ्याच्या होडीमध्ये ओढलं. शेतकरी होडीत बसत होता, पण जशी एखादी मुलगी सासरी जावी आणि पाठीमागं वळून मायबापाक बघून तिनं धायमाय मोकळून रडावं, तसा तो शेतकरी मागे बघत होता. सर्जा राजाची जोडी हमरत होते. राजा, आता आपलं मालक, आपली भेट आता परत होणं शक्य नाही, परत होणं शक्य नाही. गरीब शेतकऱ्यानं सदरा डोळ्याला लावला, डोळ्यातलं पाणी पुसलं. नाविलाज होता महाराज. पाऊस प्रचंड पडत होता. चार आठ दिवसानं पाऊस शांत झाला, पाणी ओसरलं गेलं. सगळे लोक गावात आले. गावात काही राहिलंच नव्हतं, सगळं वाहून गेलं होतं. तसा हा शेतकरी गावात आला महाराज. शेतकरी गावात आला, त्यानं पाहिलं माझ्या सर्जा राजा गेला असेल काय, गोठा तर दिसतच नाहीये, पण जाऊन बघूयात. त्या शेतकऱ्याची नाळ जोडलेली आहे महाराज. तो आला आणि आपल्या गोठ्याला डोकवलं, गोठ्यात डोकवलं. गोठ्यात जे दृश्य पाहिलं तसं त्यानं दोन्ही हात कानावर टेकवले आणि तो ताटकन खाली बसला महाराज. त्याचं कारण होतं, समोर त्यानं दृश्य पाहिलं. आठ दिवसापूर्वी ज्या सर्जा राजाला दोऱ्या कापून मोकळं केलं होतं, ती दोनही बैल नाका तोंडात पाणी जाऊन जाऊन त्याच मालकाच्या दारात मेली होती, पण त्यांनी दाराचं त्या ठिकाणी मालकाला सोडलं नव्हतं. याला इमानदारी म्हणतात महाराज, याला निष्ठा म्हणतात, याला प्रेम म्हणतात. आप-